आज नांदेड जिल्ह्यातील ओबीसी मुक्त भटके आणि बलुतेदार समाजाची मोठी बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. जवळपास प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक गावातून एक एक कार्यकर्ता महत्वाचा या ठिकाणी उपस्थित होता आणि या बैठकीमध्ये असं ठरलंय की आता 51 लोकांची कार्यकारिणी तयार करण्यात येईल आणि प्रत्येक तालुक्याला मोर्चाचं नियोजन करण्यात येईल. नंतर मग जिल्ह्याचं नियोजन करण्यात येईल. जिल्ह्याला किमान एक 5 लाख इतका ओबीसी बांधव आम्ही या ठिकाणी जमा करणार आहोत आणि त्यानंतर मराठवाड्याच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये मोर्चे आंदोलन झाल्यानंतर आम्ही महाराष्ट्राच्या सगळ्या नेत्यांना बोलवून 1 करोडच्या पेक्षा जास्तही ओबीसी समाज आपण या ठिकाणी मराठवाड्यामध्ये आम्हाला जमवायचा आहे. त्याचं नियोजन सुद्धा आजपासून चालू झालेलं आहे आणि आम्हाला असं ठरवलं आहे, उद्याच्या 17 तारखेला जे या ठिकाणी झेंडावंदनला जे लोक येणार आहेत, जे सरकारमध्ये लोक आहेत, ज्यांनी आजपर्यंत काही शब्द बोललं नाही, त्यांना आम्ही या ठिकाणी निवेदन देणार आहोत. आम्ही त्यांना सांगणार आहोत आम्ही काय पाप केलंय, आम्ही काय गुन्हा केलाय. तुम्ही आमच्या ताटामध्ये जे काही माती टाकली आहे ते माती तुमच्या ताटामध्ये आम्ही आता कालवल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या कोणत्याही निवडणुका असो, मग ग्रामपंचायत असो की लोकसभा असो, तुम्हाला मात्र या महाराष्ट्राच्या मायभूमीमध्ये आणि मराठवाड्याच्या या मायभूमीमध्ये तुम्हाला जमिनीत गाडल्याशिवाय ओबीसी राहणार नाही, असं आम्ही या ठिकाणी ठरवलं. आता हे खऱ्या अर्थानं खोटारडं सरकार आहे. मुख्यमंत्र्याला मला माहित नाही, एवढे विद्वान माणूस आपण त्याला समजत होतो. ओबीसीचा डीएनए आमच्यामध्ये आहे मला सांगत होते आणि ओबीसीला एक पैशाचा सुद्धा आम्ही धक्का लावत नाही असं म्हणत होते. आजही उठून तेच सांगतात. आम्हाला सांगा ना, 58 लाख तुम्ही नोंदी दिल्यात, आता सरसकट 58 लाख लोकांना तुम्ही व्हॅलिडिटी देणार आहात, मग कसे ते ओबीसी मध्ये आले नाही असं म्हणतात? कसं ओबीसीच्या ताटामध्ये तुम्ही माती कालवली नाही म्हणतात? संपूर्णपणे खोटारडेपणा आहे आणि हा खोटारडेपणा सगळ्या लोकांच्या मनात आलाय, निदर्शनास आलाय. जे कोणी ओबीसीचे लोक या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असेल, त्यांचे म्हणणं एकच आहे, आपल्याशी कोणी जर गद्दारी केली असेल, हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे. आपल्या छाताडामध्ये जर कोणी खंजीर खुपसला असेल, हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे. याला याची जागा दाखवल्याशिवाय आम्ही काय आता स्वस्थ बसणार आहे. ही शपथ या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर आमच्या सगळ्या समाज बांधवांनी ओबीसीने या ठिकाणी घेतलेला आहे.